हॅलो, हाय, नमस्कार. मी रुही. आज तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करते ती आहे पाकातले रव्याचे लाडू. मऊसूत मस्तपैकी लुसलुशीत असे पाकातले रव्याचे लाडू बनवले आहे. इतकी सुंदर टेस्टी आणि अगदी एकदम तोंडात विरघळतील असे एकदम छानपैकी असे आपण पाकातले रव्याचे लाडू बनवत आहोत. रेसिपी इतकी सोपी आहे आणि जे कोण नवीन करणारे आहेत ना त्यांच्यासाठी बऱ्याच बारीक सारीक गोष्टी मी याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अजिबात स्किप करू नका. कारण काही काय काही जणांचे ना लाडू कधी कधी कडक होतात किंवा कधी कधी एकदमच नरम होतात, बसतात. त्याच्यामुळे हे लाडू परफेक्ट कसे बनवायचे त्यासाठी काय काय ट्रिक्स वापरल्या आहेत त्या सगळ्या मी इथे सांगितल्या आहेत. त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे आता मी सगळं मेजरमेंट घेतले ते असे एका वाटीने घेतले. ज्या वाटीने तुम्ही घ्याल त्याच वाटीने, म्हणजे कुठच्याही छोट्या मोठ्या त्यानेच सगळं मेजरमेंट घेतले. इथे रवा घेतला आहे दोन कप, दीड कप साखर घेतलेली आहे, एक कप ओलं नारळाचं खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यानंतर तूप घेतलं आहे एक कप, वेलची जायफळ घेतले आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे आणि पाणी घेतलेलं आहे पाऊण कप. मेजरमेंट सगळे डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. आणि रवा हा मी एकदम बारीकवाला असा घेतलेला आहे, जो लाडवासाठीचा बाजारात मिळतो तो घेतलेला आहे. रवा मी ऑलरेडी पहिला भाजून ठेवलेलाच होता. आता इथे मी तूप घेणार आहे. तूप आपल्याला हे असं एक एक म्हणजे आता ही एक वाटी तूप लागणार आहे. त्याच्यामुळे ते वापरताना आधी मी सगळंच तूप घेतलं नाही, थोडंसं असे दोन तीन चमचे तूप आहे ना मी तसंच ठेवून दिलेलं आहे. ते का ठेवलेलं आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता प्रत्येक गोष्ट व्यवस्थित ऐकलीत ना की तुमचे लाडू अगदी परफेक्टच होतील. आता जो रवा होता तो आपण रवा ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. जर रवा तुमचा भाजलेला नसेल तर तो थोडासा आधी भाजून घेतलात ना तर अजून लाडू छान होतील. आता आपण तुपामध्ये रवा आहे तो परतवून घ्यायचा आहे. आता रवा परतवताना एकदम पण असं त्याचा कलर चेंज होईपर्यंत परतवायचा नाही आहे. थोडासा त्याला खरपूसपणा आला ना की एक वेगळा स्मेल येतो. असं त रवा आहे ना असं तुपामध्ये छान खमंग असा भाजला गेल्याचा एक वास येतो. तो आला ना की आपण गॅस बंद बंद करून घ्यायचा आहे किंवा कमी करायचा आहे, कारण का पुढची प्रोसेससाठी. पण अगदी कलर चेंज करेपर्यंत केलात ना तर लाडवाचा कलरसुद्धा बदलेल. त्याच्यामुळे विचार करून अगदी व्यवस्थित लक्ष देऊन हे करायचं आहे. असंच ठेवून तसं हे केलं तर खाली लागू शकतं, करपू शकतं आणि त्याला वा वास पण वेगळा येऊ शकतो आणि आपल्याला दिसायला लाडूचा कलर पण चेंज होऊ शकतो. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेला असं मध्ये मध्ये व्यवस्थित ढवळायचं आहे. आता रवा आपल्या तुपामध्ये छान परतवून झालेला आहे. गॅस आता एकदम मीडियम लो फ्लेमवरती केलेला आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे ओलं खोबरं. आपण एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं होतं. जर तुम्हाला नसेल वापरायचं, नाही वापरलं तरी चालेल, पण त्याने एवढा फरक पडत नाही, पण जरा टाकलं तर अजून टेक्स्चर छान येतं. त्याच्यामुळे ते ओलं खोबरं घेतलेलं आहे. आपण ते त्याच्यामध्ये टाकून छानपैकी रवा आणि खोबरं असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यामुळे व्यवस्थित असं ते परतवून घ्यायचे.
आणि जे काही हे करायचं आहे ना ते सगळं मीडियम फ्लेम किंवा लो फ्लेमवरतीच करायचं आहे, कारण का आपले रव लाडू हे खूप छानपैकी झाले पाहिजेत त्याच्यामुळे. आणि घेताना भांडं हे जरा जाड तळाचं घ्यायचं की जे जेणेकरून आपल्याला परतवायला, आणि मोठं घ्यायचं की आपल्याला परतवायला वगैरे सोपं पडतं, सांडत नाही, व्यवस्थित असं होतं, करपत नाही. त्याच्यामुळे आता आपण बघू शकता इथे खोबरं आणि रवा असं एकजीव करून घेतलेला आहे. आता आपण हे एक साईडला ठेवूया आणि आपण पाक करायला घेऊया. आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो तो या लाडवातला हा पाक. पाक हे करताना आपण इथे दीड कप दीड वाटी साखर घेतली आहे. साखर अशी प्लेन करून घ्यायची आधी आपण भांड्यामध्ये, आणि पाऊण वाटी आपण पाणी घेतलेलं आहे, ते पाणी आपण ह्याच्यावरती टाकून घ्यायचं. आणि आधी आपली साखर आहे ना ती पाण्यामध्ये, म्हणजे आपण गॅस ऑन चालू कर-, करून घेतलेला आहे आणि आता आपण जे साखर आहे ती पाण्यामध्ये व्यवस्थित अशी विरघळवून घ्यायची आहे. पूर्णपणे साखर आधी विरघळवून घ्यायची आणि त्याच्यानंतर पुढची एक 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 स्टेप आपण करायची आहे. इथे साखर पूर्णपणे अशी आपण विरघळवून घेतोय. आधी आपण त्याच्यामध्ये काहीही टाकलेलं नाहीये, फक्त साखर आणि पाणी एवढंच आहे. पाण्याला थोडी उकळी येते आणि आता साखर आपली पूर्णपणे आता विरघळलेली आहे. आता साखर विरघळलेली तुम्हाला दिसतं की त्याचं पाकाचा कलर कसा आहे. आता आपल्याला त्याच्यातली सगळी मळी म्हणजे अशी एक्स्ट्रा काही घाण वगैरे असेल ती सगळी काढायची असेल आणि पाक आपल्याला एकदम स्वच्छ आपला पाहिजे, त्याच्यासाठी इथे मी दोन चमचे फक्त दूध टाकून घेतलेलं आहे आणि सगळं ते व्यवस्थित असं जराशी गॅस मोठा थोडासा करून मी आता ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तर त्याच्यानंतर पाण्याला म्हणजे आपल्या पाकाला एक छानपैकी उकळी येते. उकळी आल्यानंतर वरती सगळा बघा असा फेस आलेला आहे. तो फेस आपल्याला काढून घ्यायचा आहे की जी आपली पाकातली सगळी घाण आहे, जी मळी आहे ती आपल्याला सगळी काढून घ्यायची आहे की जेणेकरून आपला लाडू छानपैकी पांढरा शुभ्र झाला पाहिजे. म्हणून आपण ही सगळी मळी आहे ती काढून घ्यायची आहे अलगद अगदी, जेणेकरून आपला पाक हा अजून छानपैकी होईल. आणि ती मळी काढल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्याला आतला पाक आपला पूर्णपणे व्यवस्थित असा दिसायला लागलेला आहे. आता पाक करताना हा पाक आपल्याला एकतारी करायचा आहे, त्यामुळे एकतारी करताना व्यवस्थित लक्ष देऊन ब करायचा आहे. ते सुद्धा पाक कसा चेक करायचा, एक आपला झालाय की नाही हे सुद्धा इथे मी सांगते. त्यामुळे प्रत्येक गोष्ट व्हिडिओ अजिबात स्किप न करता व्यवस्थित अशी बघून बघत राहावा. इथे व्यवस्थित असं आपण ढवळत राहिलेलो आहोत. मध्ये मध्ये आता आपण चेक करायचं. आता चेक करताना इथे मी पहिला एका डिशमध्ये थोडेसे थेंब टाकून घेतलेले आहेत पाकाचे आणि ते थोडीशी डिश मी आता वाकडी करते. बघा लगेच ते खाली आलं म्हणजे अजून काहीही आपला पाक तयार झालेला नाही आहे. थोडासा त्याला घट्टपणा अजून आला पाहिजे. आता हे बघा थोड्या वेळाने मी परत हे करते. इथे जरासा घट्टपणा आता येत चाललेला आहे आणि असं चेक करायचं की अशी दोन्ही बोटांमध्ये असं पाक आपल्याला बघायचं की त्याच्यामध्ये अशी जर असं चिकटपणाची अशी एक तार आली की आपला पाक हा तयार झालेला आहे. आता इथे आपला पाक हा रेडी झालेला आहे. आता पाक हा रेडी झाला आहे परत एकदा हे बघा मी असं चेक करून तुम्हाला दाखवते.
अशी एक तार येते, त्याच्यामध्ये समजायचं आपला पाक तयार झाले. आता पाक तयार झाला, मी गॅस बंद केले तरीसुद्धा पाकामध्ये बुडबुडे दिसतात. जे मगाशी आपण तूप ठेवलेलं होतं ते सगळं तूप आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे ताप टाकल्या टाकल्या आपला पाक हा शिजायची प्रोसेस बंद होते, म्हणजे अजून पुढे पाक आपला कडक होणार नाही. जसं आपल्याला एक तारी पाक पाहिजे, सेम पाक आपला तिथेच तयार झालेला आहे. अजून तो पुढे जास्त वेळ तसाच गरम गरम राहून तो कडक होऊ शकत नाही. त्याच्यामुळे इथे आपले लाडू हे परफेक्टच होणारच आहेत. आता इथे तूप आपण ते पाकामध्ये टाकून घेतलेलं आहे, म्हणून आपण ते थोडंसं तूप ठेवून दिलं होतं. आता इथे मी वेलची जायफळची पावडर थोडीशी घेतलेली आहे, एक टेबलस्पून वगैरे अशी घेतली आहे. तुम्हाला जर अजून जास्त फ्लेवर पाहिजे असेल तर त्याच्यात टाकलात तरीसुद्धा चालेल. इथे वेलची जायफळची मी पावडर घेतली आहे, ती त्याच्या पाकामध्येच टाकून घ्यायची. ती एकदा आपण सगळी मिक्स करून घेऊया पाकामध्ये. गॅस बंद आहे आता आपला. आणि जो आपण रवा आता भाजून ठेवलेला होता तो रवा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्या पाक टाकायचा आहे. जे नवीन पहिल्यांदाच लाडू करणारे असतात त्यांना कसलाही अंदाज नसतो, त्यांनी असा एकदम पाक न टाकता थोडा थोडा पाक टाकायचा, ढवळायचं, जरा अंदाज घ्यायचा, परत टाकायचा, असं करायचं. नाहीतर कधी कधी कसं होतं तुमचं चुकू शकतं, पातळ होऊ शकतं. त्याच्यामुळे ते पातळ झाल्यानंतरसुद्धा काही करायचं त्याच्यासुद्धा मी काही गोष्टी तुम्हाला टिप्स देते, त्याही तुम्ही नक्की फॉलो करून बघा. ज्यांचं आता बॅटर पातळ होतोच, काही काहींचा पाक कधी कधी असं जर असं एक तारीख व्हायला कमी झालेला असतो आणि त्यांना वाटतं की आपला पाक तयार झाला आहे, पण तसं झालेला नसेल आणि एकदम पातळ झाला असेल. आता हे बघा, हे मी रवा आहे तो पाकामध्ये टाकून अर्धा तासासाठी असंच ठेवून देणार आहे, झाकण ठेवून, अजिबात त्याला हलवणार नाही, काही नाही, जसा आहे तसाच ठेवून द्यायचा की रवा त्या पाकामध्ये फुगतो, फुलतो आणि मग आपले लाडू छानपैकी होतात. हे बघा, पाकाने रवा आपला छानपैकी असा व्यवस्थित अगदी घे एकजीव केलेला आहे. आता आपण काय करायचं आहे, इथे तुम्हाला मी काही टिप्स सांगते. समजा तुमचा पाक त्याच्यामध्ये जास्त झाला, लाडूचा हा आता आहे ते मिश्रण पातळ झालं, तर सरळ काय करायचं, तुमच्याकडे जो रवा शिल्लक राहिलेला असेल थोडासा भाजून घ्यायचा आणि आहे त्याच आत्ताच्या कंडिशनमध्ये थोडासा रवा त्याच्यामध्ये मिक्स करायचा. रवा मिक्स करायचं, ढवळायचं, दहा मिनटं तसंच ठेवून द्यायचं, कारण का ऑलरेडी आपला पाक त्याच्यामध्ये एक्स्ट्रा आहे, त्यामुळे तो पाक तो रवा शोषून घेतो आणि मग तो रवासुद्धा फुगतो आणि आपला बॅटर आहे तो परफेक्ट पोझिशनला येतो आणि आपल्याला लाडू व्यवस्थित बांधता येतात. आणि दुसरी गोष्ट, समजा तुमचा पाक कडक झाला किंवा पाक तुमचं हाताचं मिश्रण आहे ते कडक झालं, तर सरळ त्याच्यामध्ये थोडंसं दुधाचं प्रमाण टाकायचं, दूध टाकायचं आणि मिक्सरला व्यवस्थित असं आपण ते एकजीव करून घ्यायचं आणि तुमचे लाडू हे व्यवस्थित असे छान मऊसूत होऊ शकतात. अशा दोन्ही पद्धतीने मी सांगितलेलं आहे. जर तुमचं परफेक्ट लाडूचं प्र मिश्रण झालं तर प्रश्नच नाही, पण जर पाक जास्त झाला, पातळ झालं, तर त्याच्यामध्ये सरळ रवाचं प्रमाण वाढवायचं आहे त्या कंडिशनला, सगळं ढवळायचं, दहा मिनटं तसंच ठेवायचं, ते व्यवस्थित आपलं मिश्रण तयार होतं. नाही तर कडक झालं सगळं, एकदम लाडू बांधता येत नाही आहेत, फुटतायत, तर त्याच्यामुळे सरळ दूध दूध थोडंसं टाकायचं, मिक्सरला सगळं मिश्रण लावून घ्यायचं आणि आपण आहे ते आपलं पाकाचं तयार करून घ्यायचं. अशा दोन टिप्स आहेत की ज्या कोणीही तुम्हाला आत्तापर्यंत सांगितलेल्या नसतील, ज्या मी इथे अशा सांगितलेल्या आहेत, त्यामुळे नक्की तुमचे लाडू हे छानपैकी मऊसूद असे होतील. त्यामुळे आता आपण हे सगळं तसंच्या तसं व्यवस्थित आपलं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे आणि आता आपण आपले लाडू बांधायला घ्यायचे. लाडू बांधायला घेताना छोटे मोठे जसे तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही लाडू बांधून घ्या. बांधताना आपण त्याच्यामध्ये आता बेदाणा आणि पिस्ता आणि केशर असं मी थोडंसं घेतलेलं आहे की जे तुम्हाला आता बेदाणा चिकटण्यासाठी थोडासा बोटावरती ना असं तो दाबून घ्यायचा आणि आपण असं बेदाणा आणि पिस्ता घेतलेला आहे आणि आपण ते लाडू त्याच्यामध्ये बांधून घ्यायचे आहेत. आणि वरनं आता मी लाडू बांधून झाल्यानंतर थोडासा असा केशर, के हे सगळ्या गोष्टी आहेत ना ऑप्शनल आहे, तुमच्या सोयीनुसार आवडीनुसार तुम्ही ते ड्रायफ्रूट्स काय लावायचे ते तुम्ही ठरवायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपण छानपैकी मऊसूत आपला रव्याचा लाडू हा बनवलेला आहे. पाकातला रव्याचा लाडू खायला खूप सुंदर असतो, नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट्स करून सांगा. Ruhi's kitchen twenty two subscribe करा, आवडत्या व्यक्तींना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केला असेल तर बेल आयकन पण दाबायला विसरू नका, कारण कशा खूप सुंदर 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 रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकन पण दाबा. चला तर भेटूया परत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हे लाडू कसे वाटले मला कमेंट्स करा.